तर शुभ सकाळ मित्रांनो. अं, तर मी राहुल अभय पुन्हा एकदा तुमचं सर स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, रात्री आम्ही स्टेला थांबलो होतो अं, कोयना धरण ना, त्याच्या इथंच जवळपास आहे ना, अं, तर तिथे स्टेला थांबलो. रात्री आम्हाला वाटलं की अं, म्हणजे जे चार्जेस घेतले ते बघून वाटलं की अं, म्हणजे अं, म्हणजे उगाच म्हणजे जास्त चार्जेस घेतले असं वाटलं. पण मॉर्निंगला जो व्ह्यू बघितला आहे ना मी, त्याच्यावरून ते अं, पैसे म्हणजे पैशाचा विचार करण्यासारखी गोष्ट नाही आहे. समोरचा जो व्ह्यू आहे ना तो मला दाखवतो, म्हणजे ते आम्ही स्टे केले आहेत ना ते पण तुम्हाला लोकेशन दाखवतो. मॉर्निंगला व्ह्यू बघा समोर तुम्ही, कोयना धरण डॅमचं पूर्ण पाणी समोर आहे. हा आणि जिथे स्टे केलं ते बाहेरचा पूर्ण वातावरण आहे. हे रूम्स आहेत सगळ्या, एकदम वर्थ आहे. अं, आपले उठले सकाळी, तर आम्हाला नवीन ठिकाणी जायचं आता. इकडे बघा, गाणे बिणे चालू झालं. सकाळी उठले सकाळी आणि सगळ्यांना समोर बघून एवढा भारी वाटलाय ना, एकदम जबरदस्त आहे. तुम्हाला पण दिसत असेल कोयना धरणाचं पाणी समोर, इथे सगळं नेचर सगळा. रात्रीचा रात्री एवढं दिसून येत नव्हतं, दाखवता आलं नाही, पण जबरदस्त आहे. रूम्स पण भारी आहेत, एकदम जबरदस्त आहे. मला कैसा लगा?
मस्त मस्त, एकदम एकदम भारी. तुम्ही व्ह्यू बघू शकता, व्ह्यू दाखव, दाखव ना.
व्ह्यू एकदम म्हणजे आपण चार्जेस वर म्हणजे वर्थ आहेत ना पैसे एकदम.
वर हे पैसे वर पाच दिले, पाच दिले आपण.
हां, पाच पाच दिले ना, एवढी प्राईस नाही, पण जेवढे पण दिले ते वर्थ असं वाटतं आम्हाला, कारण एवढं लोकेशन भारी आहे.
आपलं लोकेशन लोकेशन भारी
तर हां, आणि जिथे स्टे केला त्याच्या बॅक साईडला पूर्ण जंगल टाईप आहे आणि जंग वाजचं वातावरण एकदम आहे.
पूर्ण कोयना डॅमचा परिसर आहे.
म्हणजे रूम बघा, आम तिथून खाली खाली गाडी पार्क केली आहे आणि वर येऊन इथे रूम आहेत. म्हणजे आम्हाला एवढं रात्री एवढं कळून आलं, पण सकाळी एवढा व्ह्यू भारी बघून एकदम जबरदस्त वाटलं, जबरदस्त आहे. काळू भाई.
मित्रांनो आम्हाला का हा
तर मित्रांनो आता सकाळ झालेली आहे. तर आपण सकाळी आता ना मॉर्निंग मध्ये ओझर्डे वॉटरफॉल आहे.
कारण का चाललो होतो आम्ही रिपीट, कारण की आम्हाला काल टाइम झाला त्यामुळे आम्हाला जायला भेटलं नाही. तरी पण आम्ही थोडेफार व्हिडिओ शूट केलेत, दाखवलेत, टाकलेत आणि आता परत नवीन व्हिडिओ नवीन दिवसाच आम्ही करतोय. तर आता आम्ही चाललोय ओझर्डे धबधबा वॉटरफॉल बघायला.
वॉटरफॉल
मग धबधबा बघायला तर काय म्हणणार नाही.
तो धबधबा आठ वाजता काहीतरी ओपन होतो.
हा
तर आम्ही लवकर चाललोय का जेणेकरून जास्त गर्दी नाही भेटणार आम्हाला आणि आमचं लवकरात लवकर इथे सगळं कार्यक्रम उरकलेल आणि आम्हाला पुढचे पण पुढे पण जायचंय आम्हाला.
हा हा म्हणजे हम्म हम्म पोचायचं आहे.
आमच्या मित्राचं उद्या लग्न आहे, ज्या घरी आम्हाला संध्याकाळी पोहोचायचं, त्यामुळे आम्ही ना जेवढं लवकरात लवकर होईल तेवढं सगळं करायचा प्रयत्न करतोय.
चला हा चला मित्रांनो, गाड्या काढूत आणि जाऊत.
तर तुम्ही व्हिडिओ बघत राहा.
तर बी आता मस्त ट्रॅव्हल बिवल घेऊन आलेत. मग आता जायचं आहे ओसरडे धबधबा बघायला. गाड्या जरा गरम होत आहेत. गाड्या गरम झाल्या की आम्ही त्या प्लेसला जाणार आहेत. आणि हा बघा नुसता धुरळा या साईडला, म्हणजे एवढं भारी वातावरण आहे हे बघा. आणि इकडे आम्ही स्टे केला होता रात्री. रात्री एवढं का बघायला भेटलं नाही, पण सकाळी तुम्हाला व्हिडिओ दाखवलं काय काय. तिथून ओसरडे डॅमला चालू. चला ए किती जाती अभी भी ओज काय ओझर्डे वॉटर धबधबा बोलला काय मरशील का
ओझर्डे वॉटरफॉल, वॉटरफॉल धबधबे कसं तर हे वाटतं वॉटरफॉल.
धबधबा मराठी येतो का म्हटलं, मराठी माणसाला सपोर्ट केला पाहिजे, मग मराठीमध्ये बोल.
तो गेला तो.
तर आम्ही सकाळी सात वाजता ओसरडे धबधबा बघायला आलोय, जो आम्हाला रात्री पॉसिबल नाही झाला कारण टाइम झाला होता म्हणून. तर समोरचा व्ह्यू दाखवतो कसा आहे तुम्हाला. हे बघा ओसरडे धबधबा एकदम जबरदस्त, नुसतं दुधासारखा खाली पडतोय. आता इथून आम्ही आतमध्ये जाऊ आणि आतमध्ये सगळे लोकेशन तुम्हाला दाखवू. हे बघा गेटचा गेट आहे, एंट्रन्स आहे, पण आम्ही लवकर आलो म्हणून आम्ही लवकर चाललोय. गेट ओपन नाही झालं तरी पण चला जाऊया. चला हा गेटच्या आतमध्ये आम्ही आलो. तुम्ही लवकर आले तर फायदा आहे की तुम्हाला लवकर यायला भेटतं. हे बघा हे दोघं बाजूचा नजारा नसतो आतमधला. आपले मित्र सगळे पुढे झाले तर बघा गाणे बिणे लावून सगळे जंगल आहे बाजूने. मित्रांनो मला इथं जर इथला एक चांगला पॉईंट वाटला की याने ना धबधब्यापाशी जायला प्रॉपर शिड्या बनवल्यात, म्हणजे कोणी पण सोप्या पद्धतीने इथे येऊ शकतं. आम्ही आलोय तिथं असं वाटतं आता. मित्रांनो फक्त पाच मिनिटावर धबधबा आहे, पाच मिनिटावर धबधबा. चला पटकन.
आपल्याला काहीतरी भेटलं, साप भेटलेला आहे. दाखवतो तुम्हाला साप कसा आहे जरा. थांबा एक मिनिट. साप भेटला होता पण आतमध्ये गेला वाटतं.
उडी मारायला तो काय
कुठे साप? बघ ना, फणा काढून बघ.
तो नाग नाही.
हे बघा साप आहे, छोटा आहे.
नागाचा पिल्लू.
चला
थांबा त्यांना येऊ दे.
मित्रांनो, असं जंगला विंगलामध्ये येताना जरा काळजीपूर्वक या. छोटे छोटे साप पण ते असतात. हा, एक तर ते कळत पण नाही, त्यांचा कलर असा असतो आणि आपण आपल्या मजा मस्तीमध्ये असतो, पण थोडं काळजीपूर्वक तुम्ही येत जा, म्हणजे जंगला बिंगला येतात तर. चला, धबधबा आलाय समोर, दाखवतो तुम्हाला कसं आहे मी. एकदम जबरदस्त. मित्रांनो, आपण पोहोचलोय. बॅक साईडला धबधबा दिसत असेल, एकदम जबरदस्त आहे. पंधरा वीस मिनिटाचा ट्रेक समजा करत वर या आणि हा नजारा बघायला भेटला. शब्द सुचायचे कमी होतात. जबरदस्त एकदम. आलाय तर सुखरूपणे सगळा नेचर बघा. असे आमच्या मित्रासारखं वर चढू नका, कारण की फोटोमध्ये काही पण होऊ शकतं. जेवढं पॉसिबल तेवढं स्वतःला जपा. मित्रांनो, हा नजारा बघून आम्हाला कसं वाटतंय? झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक.
अं, झापूक झुपूक वाटतंय. सर्वात पहिले कसं माहिती का, मी सातारचाच आहे, मी पहिल्यांदा इथे येतोय.
हा
मला खूप अं, आनंद झाला आहे बघून की आपण समोर गेटवरून आपला ट्रेक पण होतोय आणि आपल्याला हा सुंदर असा नजारा पण बघायला भेटतोय. तर मित्रांनो, तुम्ही नक्की विजिट करा आणि इथं व्यवस्थित या फोटो काढा.
हा आप मित्रांसार मित्रांसारखं आमचं काय करू नका, उंगल्या बिंगल्या.
अं, काय उंगल्या उंगल्या करू नका. हा, उंगल्या करू नका, कारण की तुमच्या घरचे वाट बघतात तुमचे.
हा बस तुमचे
आणि सेफ एकदम फोटो वगैरे काढून एन्जॉय करून जावा, ठीक आहे.
पण पण नजारा एक नंबर आहे.
नजाराचा विषयच नाही, विषय खोल आहे सगळं.
हा, एकदम जबरदस्त एकदम.
भावा, कम टू सातारा आणि विजिट कोयना डॅम.
अशा तऱ्हेने आमचा ओझर्डे धबधबा झालेला आहे आणि एकदम जबरदस्त एकदम वाटलेलं आहे आम्हाला इथे येऊन. एकदम म्हणजे सकाळी सात वाजता उठायचा, एकदम धुमाकूळ वाजवलाय आम्ही इथे येऊन. काय काय पब्लिक आमच्या खाली जाऊन पण आले, भिजून भिजून आले जरा त्याच्यामध्ये. आणि हे संतोष, काय लक्का काय म्हणतोय?
हे तू चाललं का?
सगळे पब्लिक आता खाली चालली आपली. खाली जाऊन आता नाचूच जरा डीजे वर.
आणि माझं सजेशन आहे की तुम्ही पण या साईडला या ओझर्डे धबधबा बघा, एवढा अप्रतिम आहे, एकदम जबरदस्त आहे. व्ह्यू पण मी सिनेमॅटिक दाखवले त्याच्यामध्ये, खूप भारी आहे. आणि असेच अजून व्हिडिओ आज दिवसभरात तुम्हाला दाखवणार आहे, तर असे व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ कंटिन्यू बघत राहते. चला मित्रांनो, आपण निघालोय आता सेकंड पॉईंटला. आजचे दिवस पण धुमाकूळ साताऱ्यामध्ये गाजवणारच आम्ही. आणि रात्री भावाचे कार्यक्रम आहे लग्नाच्या, तिथे आम्ही जाणार आहेत. लग्न उद्या आहे, पण आज काय गावदेव असतो तिकडे आम्ही जाणार त्याच्या. असेच अजून दोन तीन पॉईंट फिरूत आणि आपला सुट्ट्या एन्जॉय करूत, नेचरमध्ये फिरूत आणि धमाल मस्ती तर आपली चालूच आहे मित्रांबरोबर. चला निघूया. तर मित्रांनो, अशा तऱ्हेने आपण ओझर्डे धबधबा केलाय आणि नेक्स्ट लोकेशनला चालू आता पुढे रस्त्यामध्ये नाचू, धुमाकूळ करू आणि नेक्स्ट लोकेशनला बघू, भेटू. चला मित्रांनो, आपण लोकेशनला आलोय. तर उलटा धबधबा म्हणून एक लोकेशन आहे.
आपल्याला बघायचं उलटा धबधबा.
धबधबा
आणि आता आलोय आम्ही आता पवन चिक्की सोबत.
म्हणजे सगळीकडे पवन चक्की आहे, ते तुम्हाला दाखव, फोटो बिटो काढू आणि लोकेशन तुम्हाला दाखवतो, एकदम जबरदस्त आहे.
मस्तपैकी फोटो काढणार आहेत आता. जबरदस्त होणार आहे.
हम्म
मामा कशा आहेत? बरं का? ओके.
तिकीट काढते तो मामा. इथं तिकीट काउंटर पण आहे, पहिलं नव्हतं. परत मित्रांनो, पर पर्सन वीस रुपये तिकीट आहे आणि सगळीकडे पवन चक्क्या तुम्हाला दाखवतो कशा आहेत त्या.
वीस रुपये तिकीट आहे.
आणि इथं आम्ही धांगड धिंगा करणार, नाचणार आम्ही इथं.
मस्त आता धिंगाणा गाडी लावून.
आतिश, आमच्या मित्राला आतिशला आतिशला
हा आज जरा नाराज दिसतोय.
नाही नाही, मी नाराज नाही.
आतिशला उलटा उलटा धबधबा
हा,
उलटा धबधबा दाखवायचा
बघायचा.
माझी बहुत चांगली इच्छा होती, सुद्धा आम्ही
आज.
चांगली चांगली इच्छा इकडे कंप्लीट.
केलं आम्ही. हा भाव बोला होता, उलटा धबधबा दाखवून त्याने दाखवलं.
हा दाखवला दाखवलं, बघायचं अजून, बघायचं तुला दाखवलं, बघायचं अजून.
दाखवलं नुसता पवन दाखवलं नाही अजून. पवन चक्की दाखवलं फक्त. अजून काय दाखवायचं?
हा अमितने उलटा हा उलटा धबधबा आता स्वप्न पूर्ण होणार तुझं बघून.
हा भाव माझा त्याच्या गावाकडचा आहे. बाकीचे भाव नाही.
पवन चक्क्यात हे बघा, जिकडे बघू तिकडे सगळ्या पवन चक्क्याच आहेत. हे बघा मोठ्या मोठ्या जबरदस्त लोकेशन आहे मित्रांनो. आपल्या समोर एवढा जबरदस्त व्ह्यू आहे ना त्याला, एकदम टॉपला आलोय आम्ही. तर घाटातून चढून थोडं टॉपला आलाय. हा पॉईंटच तसा आहे, एक्झॅक्टली वर आहे. वरून मी जे तुम्हाला व्ह्यू दाखवेल ना, सध्या पाऊस चालू नाही म्हणून उलटा धबधबा तर तुम्हाला मी दाखवू नाही शकत नाही. पाऊस असता तर अजून भारी वाटलं असतं, पण ठीक आहे, जे पण आहे पण जबरदस्त आहे, तुम्हाला दाखवतो मी कसं आहे.
मित्रांनो, हे पण लोकेशन एकदम जबरदस्त आहे. माझी म्हणजे मनापासून इच्छा आहे की तुम्ही सगळ्यांनी जे जे हे व्हिडिओ बघतील त्यांनी यावं, कारण की असल्या गोष्टी आहे ना बघायला भेटत नाही मित्रांनो. जेवढं तुम्ही स्वतःला वेळ देताल, म्हणजे स्व फिरताल बाहेर, तर तुम्हाला असल्या गोष्टी बघायला भेटतील. तर तुम्ही जेवढा फिरताल तेवढा काही काही गोष्टी अनुभवताल. तर त्याच्यामुळेच म्हणतोय अशा बाहेर लोकेशनला पडा. आणि सातारा कोल्हापूर मी सांगतो अक्षरशः तुम्ही याच, कारण की खूप भारी वातावरण आहे आणि जेवढ्या गोष्टी बघू तेवढ्या कमीच आहेत आणि सगळ्या मनाने अशा भरून जाणाऱ्या आठवणी आहेत तिथल्या. आणि निसर्गाची स म्हणजे सुंदरता एवढी छान आहे ना की ते आपण काही गोष्टी विसरू नाही शकत, तेवढं जबरदस्त आहेत. तर असंच मी तुम्हाला अजून लोकेशन दाखवेल जोवर म्हणजे मी ब्लॉग बनवतोय तोवर. तर चला आता मित्रांबरोबर थोडी धांगडधिंगा करूया आणि मजा करूया.
पोहोचलोय. राहुलने नाव सांगितलं असेल सड वाघापूर. खूप भारी लोकेशन आहे इथे, म्हणजे व्ह्यूज व्ह्यू मस्त आहे इथे.
एकदम जबरदस्त आहे
तुम्ही हा जबरदस्त असं एकदम पूर्ण असे एरिया आहे, पूर्ण हा एरिया पूर्ण तुम्ही व्ह्यू बघू शकता खाली साईडचा. आणि त्यांना मेन म्हणजे पवनचक्क आहे. पवनचक्क असं जवळून बघायला खूप भारी वाटतात. लांबून आपल्या छोटे दिसतात पण जवळून खूप मोठे असतात त्या. तर जवळून अनुभवायचा.
मित्रांनो. हा स्पॉट कंप्लीट करून आम्ही दुसऱ्या लोकेशनला चाललोय. जास्त टाइम नाही आहे म्हणून आपण सेकंड लोकेशन आहे ते कव्हर करण्यासाठी घेऊन चाललोय, कारण टाइम अक्षरशः खूप जास्त झाला आहे. तर चला मित्रांनो निघूया. मित्रांनो आमचे सर त्यांच्या घरी आलो होतो आम्ही. जरा घर दाखवतो तुम्हाला. घरी कोण नसतं सरांच्या, पण सर म्हटलं थोडे येऊन जा, बरं बरं वाटेल जरा, त्यामुळे आलो होतो. सरांचं घर आहे आणि सर आईन ते कुठं असतात?
आहे राहणार हे मार मार
सरांच्या घरात महाराजांची मूर्ती आहे. सर शिवाजी महाराजांचे मोठे भक्त आहेत एकदम.
हे सगळं काढलं, कोण नसते इथे. आम्ही आल्यावर टाकतो.
तर सरांच्या घरात थोडं पाच मिनिटं थांबून आम्ही पुढच्या लोकेशनला चाललो आहे, सज्जनगडाला. सरांच्या गावाकडे जरा आलो होतो, थोडं त्यांना घर दाखवायचं होतं आणि जवळ पण होतं, म्हटलं आपण जाऊया जरा. तर आता इथून नेक्स्ट लोकेशन आहे सज्जनगड, तर सज्जनगडला चाललो आहे आपण. चला मित्रांनो डायरेक्ट तुम्हाला सज्जनगडला भेटूया. आमचे सर त्यांच्या म्हणजे गावातलं एक देवस्थान आहे तिथं आलो आहे. तिथून पाया पडूया आणि पुढे जाऊया. गणपतीचं मंदिर आहे सरांच्या गावातलं.
तर आम्ही आता सज्जनगडला जातोय. तर वाटेतच आमच्या
मामांचं घर लागलं कामावर.
कामावरच्या मामांचं घर लागलं.
सर आहे त्याला मामा म्हणतो.
हा त्यांचं घर लागलंय. इकडे छोटंसं एक मंदिर आहे, ते खूप छान मंदिर आहे गणपतीचं.
हा
शेंगा तोडून आणलाय.
मग तिथे आम्ही दर्शन केलं.
हा
आणि आमचे हे बघा हे मित्र शिंगत
सोडून आले हानतील का उगाच भरलं नाही.
अरे बघा काय कच्चा खाताय.
शेंगा तोडून आणलं संतोष, पुढे पण तोडून आहे संतोष असं. हा, आपलं अरे गावकडचे माणसं प्रत्येक करते, विचारून घे ना.
नाही, आपलंच आहे, गावाकडे माणसं आहे आपण.
तुझं गाव नाही, मामांचं गाव आहे त्या.
हा पाला वाळला ना मग शेंगा भरायला लागते.
हम्म. हा शिका वाइंडिंग वाल्यांकडून शिका.
एवढं वाळलं काही आता येणार. हा.
हा चला चला. अशा तऱ्हेने आपण अं, सज्जनगडला आलेलो आहेत. अं, गाडी इथं पार्क केलेली आहे, पार्किंगची सोय पण येते. अं, एका गाडीला फोर व्हीलरला साठ रुपये घेतात. अं, तर इथून आपण अं, वर जाऊया आता सज्जनगडला. पेड पार्किंग आहे बघा इकडे सगळी. आणि वरगड आहे, सज्जनगडला जायचं आपल्याला वर. इकडे हा एंट्रन्स आहे, इथून शिड्या चालू होतात सज्जनगडला जायला. हे बघा इथून समोरचा व्ह्यू बघा, एकदम जबरदस्त आहे. हे बघा शहापूर मारुती म्हणून या साईडला पार्किंग आहे, या साईडला हा व्ह्यू बघा. हे रा- सज्जनगड सुधारगड अभियान म्हणून दिलंय. हा समोर सगळे धुके जमा झालेत. हळूहळू वाटतं पाऊस तिकडे आमच्याकडे येतोय. हा पाऊस बघा तिकडे धुका जमा झाले सगळे तिकडे. पाऊस उरमोडी धरण आहे समोर, तुम्हाला दिसत असेल याच्यामध्ये. कसलं वातावरण भारी झालंय. हे चला चला, टाइम होईल आपल्याला. हळू करून नाही लिहिले त्यांनी, असा कचरा असा कचऱ्याच्या डब्यात टाकावा. माझगाव मारुती इकडे एक अजून आहे, आठ मारुती आहे तिकडं. ए वरगड आहे, त्याच्या बाजूचा हे किनारा आहे पूर्ण. गडाचा बुरुज आहे हा, गडाचा बुरुज आहे म्हटला. आणि हे बघा वरच्या साईडला हा एंट्रन्स आहे, गेट. बॅक साईडला गडाचा एंट्रन्स आहे, इथून तुम्हाला दिसत असेल. तिथून आपण गड चढूया. गड जास्त मोठा नाही आहे, दहा पंधरा मिनिटाचा ट्रेक आहे. गड चढून वरचं काय काय लोकेशन तुम्हाला दाखवतो. एंट्रन्स आहे, इथून शिड्या आहेत त्या पूर्ण. जो सेकंड एंट्रन्स आहे तिकडे पायऱ्या चढून चढून पाऊस पण यायला चालू झालाय. हे बघा पाऊस पण आला एकदम जोरात.
तर मित्रांनो, जोरात पाऊस चालू झाला म्हणून आम्ही थोडा वेळ थांबलोय आणि पाऊस थांबल्यानंतर थोडा वर म्हणजे जस्ट पोहोचलोच आम्ही वर.
हा,
तर वरचं लोकेशन दाखवू, गडावरचे ते काय पॉईंट आहेत आणि ते सगळ्या गोष्टी दाखवू.
ॲक्च्युली आम्ही थोडं भिजणार होतो, पण आता आम्हाला मित्राच्या लग्नाच्या घरी जायचं आहे. तिथे कपडे वगैरे ओले वगैरे, त्यामुळे आम्ही आता एक साईडला उभं राहिलो. पाऊस उघडला की आम्ही आतमध्ये जाणार आता.
म्हणजे हे लोकेशन झाल्यावर आम्हाला मित्राचा उद्या लग्न आहे, पण आज त्याचा गावदेव आहे म्हणून तिकडे बोलवलं, त्यामुळे आपल्याला तिकडे जायचं आहे.
हां, आज संध्याकाळी जायचं आहे.
तर मेन पॉईंट आमचा त्याच्या लग्नासाठीच होता. त्याच्या लग्नाच्या निमित्त आम्ही खूप फिरायला आलो, ट्रिप प्लॅन केली, पण ट्रिप अतिशय एकदम भारी झालेली आहे.
हां, त्या त्याच्यामुळेच आम्ही ट्रिपला प्लॅन केली. भारी झाली आतापर्यंत, भारी. अजून पुढे माहिती नाही, पण भारी होणार का?
हा, नाही पुढे पण भारी जाणार आहे.
ठीक आहे.
हा, भारी होणार आहे. मित्रांनो, वरचे पॉईंट दाखवतो पाऊस थांबल्यानंतर. हे कार्यालय आहे समोर दिसत असेल तुम्हाला, समर्थ सेवा मंडळ सज्जनगड. परत या साईडला सगळे शॉप आहेत गडावरचे आणि समोरून हे आता गडाचे सगळं जे जे पॉईंट आहे ते दिसतील तुम्हाला इथे. ही श्रीधरी कोटी म्हणून आहे इथे, पिठीतील मारुती मंदिर म्हणून हे समोर जे तुम्हाला दिसतंय लोकेशन. पाऊस जोरात आहे त्यामुळे मला जास्त काय दाखवता येत नाही तुम्हाला, पण जेवढं पण पॉसिबल तेवढं दाखवतो. हे श्री रामदास स्वामी संस्थान आहे, इथून एंट्रन्स आतमध्ये. इकडे चप्पल काढू. हे सगळं आतमधलं आहे लोकेशन, दिसतं तुम्हाला सगळे, सगळं बॅकग्राऊंडला दिसतंय तुम्हाला हे सगळं. बरं, पावसात पण ब्लॉगिंग चालू आहे आपली. हे बघा बॅक साईडला सगळं सज्जनगडवरचं सगळं लोकेशन आहे. श्री रामदास स्वामी संस्थान सज्जनगड इथं आहे. इकडे सगळं आतमध्ये पॉईंट आहेत मोठा. हे बघा गडावरचा सगळ्यात मोठा तलाव आहे. इकडे खाली कासव बिसव आहेत. हे बघा पाणी एकदम भरभरून आहे इकडं, एकदम जबरदस्त मंदिर आहे हे. तर मित्रांनो, जे जे गोष्टी आहेत त्या मी दाखवलेत व्हिडिओमध्ये तुम्हाला, फक्त जास्त इन्फॉर्मेशन सांगता आली नाही कारण की पाऊस पडत आहे खूप. ते मी थोडी थोडी गोष्टी सगळ्या दाखवल्या त्याच्यामध्ये. तर याच्यानंतर आपण जाणार आहेत मित्रांनो, मित्राच्या कार्यक्रम आहे देवदेव म्हणून, तर तिकडे जाणार तर तिकडे भेटू. चला.
सोडली झेप घेतली आकाशी,
मोठा माम, मोठा माम. विनायकच्या घरी आलेलो आहे. विनायकने फुल तयार झाला आहे, पण काही कारणामुळे पाऊस चालू आहे बाहेर, म्हणून जरा प्रोग्राम होल्ड केलेला आहे. आणि इथं मैफिल जमलेली आहे सगळ्यांची. बघू. हा, मुलगी कुठे आहे रे?
मुलगी लग्नानंतर असतो.
हा, कोणतरी बोलले तुमच्याकडे वेगळं असतं, आधीच येऊन सांगते. नाही का? ओके, आमच्यासारखं. हा, हे तू म्हटलास ना? हा, नव ना, तुला माहिती आहे काय? हा, ए काय ए, असं काय म्हणतोय? ए, ए, ए. गेला तो. शहाणे नाही तिथले कोणी काही म्हणतो. हे लहान आहे आमच्या, म्हणजे सोडून द्या, लहान याला काय कळत नाही आमचं.
ए लहान.
म्हणजे लहान अं, तात्पुरतं बोलण्यापुरतं रे.
हा
हा हा मग.
मित्रांनो, आपण आता विनायकच्या घरी पोहोचलो आहोत.
हा, विनय कुठे?
आता तो आतमध्ये गेलाय, तर आम्ही सगळं त्यांनी आम्हाला बसवलेलं आहे.
ओके. हा
तर आता पुढचा तो आता प्लॅन विचारतो पुढे काय आता कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमामध्ये आपण आता आपण सहभागी होऊ.
हा, पावसामुळं. हा, आणि धमाल मस्ती करू, धमाल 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 मस्ती करू.
कार्यक्रम गॉगल लावलाय आम्ही. हा, आता धमाल मस्ती करू, नंतर बघू झोपायचा कसा प्लॅन होतो.
हा,
नंतर आज रात्री काय झोपायचं पण आपल्याला जेवून झोपू ना.
झोपायचंय तुला? जेवायचं ना तुला? नवीन आहे, समजून घ्या.
नाही, बिना जेवता तू बिना जेवता झोपणार.
जेवण प्रॉपर झालं पाहिजे.
हा, मेन म्हणजे जेवायचं आहे, प्रॉपर जेवायचं.
हा, ओके. हा, हळूहळू हळूहळू.
भाकरी पाहिजे. तर मित्रांनो, आम्ही ज्या मित्राच्या लग्नासाठी चार दिवस ट्रिप प्लॅन केली होती, फायनली त्याच्या त्या लोकेशनला आलो.
त्या लोकेशनला आलो,
ज्या आज त्याच्या मित्राच्या घरी आलोय.
मित्राच्या घरी आलोय.
आज त्याचं कुठला कार्यक्रम आहे?
ते काय गावदेव, गावदेव.
गावदेवाचा कार्यक्रम आहे. त्या त्यासाठी त्याचा फोटोशूट होतोय.
हा, गावदेव फोटोशूट दाखवतो तुम्हाला कसा होतो.
हा, तर ते तुम्हाला कसं वाटतं?
मला काय वाटतं, तुम्ही सगळे आला, एकदम छान वाटतं.
नाही, आम्ही आता छान वाटतंय, पण आता हा
लग्नाबद्दल काय वाटतं?
लग्नाबद्दल काय वाटतं?
लग्नामध्ये काय वाटतं? हा, कसली भीती वाटते?
भीती वाटते जरा. कसली भीती वाटते?
तुमच्या तेव्हा कळेल तुम्हाला.
ठीक आहे,
हो, ची मम्मी नाही वाटत, त्यांची बहीण वाटते विनायकची. आणि इकडे त्यांचे वडील आहेत. विनायकची मम्मी एकदम अप्रतिम दिसतात. अं, विनायक जरा, हा, विनायक जरा गहन चर्चेमध्ये दिसतोय विनायक.
छोटी बहीण वाटत.
टेन्शन असेल त्याला आता, लग्नाचं टेन्शन आहे.
त्यांच्या लग्नाचं टेन्शन
हा, इकडे त्याचा फोटोशूट चालू आहे. इकडे मावशा बिशा बसल्या सगळ्या त्याच्या.
तू एक काम कर, तू ठेव, तू ठेव.
हम्म. हा, काक्या, हा मावशी काकी असं.
मावशी नाही टाकत
आणि इकडे फालतूचे माणसं उभा राहणार, फालतूचे माणसं आमचे सगळे ऑफिसमधून आलेले सगळे मित्रमंडळी आहेत आपले.
वेगळे बसले. काय बोला फालतू माणसं आहे.
मित्रांनो, विनायकचा गावदेव करून आम्ही अं, विनायकच्या घरी आलो त्या इथं स्टेसाठी. उद्या विनायकचं लग्न आहे. आज अं, गावदेवमध्ये आम्ही खूप धमाल मस्ती केले. तर बाकी आणि बाकीचे प्रतिक्रिया सांगतील कसं काय काय सांगा तर ते.
लिटरली ना आम्हाला खूप मजा आली. अं, नाचताना खूप मजा आली ना, एवढी भारी भारी गाणं गाणी लागली होती.
आणि व्हिडिओ पण जबरदस्त आले, ते टाकेल मी.
व्हिडिओ पण जबरदस्त आल्या. त्याने विनायकने आमची राहायची सोय केली त्याच्या घरी. अं, तर आम्ही तर झोपायची तयारी करतोय. सकाळी आम्हाला लवकर उठायचे. सकाळी विनायक विनायकचं लग्न आहे म्हणजे हा जबरदस्त झालं.
उद्या विनायकचं लग्न आहे आणि आजच्या डे मध्ये काय जे लोकेशन झाले ते एकदम जबरदस्त झाले. त्या लोकेशन तुम्ही जा आणि नक्की व्हिजिट करा.
नक्की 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 जा मस्त.
संतोष, तुला काय बोलायचं आजच्या दिवसाबद्दल?
आजचा जो विनायकचा देव कार्यक्रम होता त्याच्यामध्ये अशी एन्जॉय केली की खूप खूप एन्जॉय केली, मस्त केली.
आणि सक आणि जे मॉर्निंग पासून आम्ही लोकेशन फिरलो आजच्या दिवसाचे खूप भारी आहे तुम्ही.
लिटरली सांगू का, आम्ही दोघंही ना आता पण असाय तयार आहे, पण कसं आहे आ- बाकीचे
आत्ता पण अजून पण,
पण उद्या लग्न पण उद्या लग्नाला जायचं, त्यामुळे आम्ही नाचू नाही शकत.
सगळे मंडळी झोपलेत. नाही नाही, आम्ही नाचू शकतो.
ठीक आहे, दोघं नाचू शकतात, पण आपल्याला नाचायचं नाही आता. बा- बाजूला सगळे झोपलेले आहेत.
कारण आम्हाला उद्या लग्न करून परत लगेच निघायचं आहे मुंबईला.
मुंबईला निघायचं.
मुंबईला जायचं नाही आपल्याला.
तर अं, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो मित्रांनो.
परवा लुसीच ऑलरेडी.
तर अरे तर मित्रांनो, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
नक्की करा.
आणि हे जे पार्टमध्ये कन्वर्ट होणारे ब्लॉग आहेत तुम्ही सगळे बघा. कोल्हापूर, अं, सातारा म्हणजे सह्याद्रीचे पट्टे आम्ही बऱ्यापैकी सगळ्यांनी केलेले आहेत. तर
मित्रांनो, तुम्ही कोकणात फिरण्यापेक्षा आहे ना स- सह्याद्री सातारामध्ये फिरा, खूप खूप भारी आहे.
म्हणजे तो मजाकमध्ये बोलतोय, तिकडे कोकण पण भारी आहे, तो मजाकमध्ये बोलतोय.
नाही नाही, आपले इथे कोकणाचे मित्र आहेत, त्यांना त्यांच्यामुळे बोलतोय. अं, हा सनी सनी हा बघा हा. मित्रांनो, तुम्हाला कोकण आवडते की सह्याद्री सातारा आवडते, कमेंटमध्ये नक्की सांगा.
नाही नाही, ते कमेंटमध्ये नक्की सांगा. ते दोन हां
आणि आता ही व्हिडिओ राहुल क्लोज करेल. अं, तर गुड नाईट.
तर मित्रांनो, हां Konkan पण चांगलं
Bye
चला
आहे, या कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही.
bye, good night, sweet, take care.
आता आम्ही झोपतो. अं, सकाळी भेटू.
तर मित्रांनो, नाही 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 जय शिवराय मित्रांनो आणि गुड नाईट मित्रांनो.